छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांना सन्मानाने जगण्याची संधी स्वराज्यात उपलब्ध करून दिली. या अनुषंगाने एरंडोल येथील आरोग्य दूत विक्की खोकरे व डीएम ग्रुप यांच्यातर्फे आगळीवेगळी शिवजयंती साजरी करण्यात आली. शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जन्मलेल्या कन्या आणि त्यांच्या मातांचा सन्मान करून शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष दशरथ महाजन यांच्या हस्ते महिलांना पुष्पगुच्छ व साडी चोळी देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी स्वच्छता निरीक्षक जीवन जाधव, मराठा संघाचे आर डी पाटील, प्रसाद दंडवते, नितीन खोकरे, ऋतिक खोकरे आदी उपस्थित होते. शिवाजी महाराजांचा आदर्श जपा, मा जिजाऊंनी शिवाजी महाराज यांना घडविले. शिवरायांचे कर्तृत्व डोळ्यासमोर ठेवून आपले ध्येय गाठा, असे सूर मान्यवरांच्या मनोगतातून निघाले. विक्की खोकरे यांचा हा आगळावेगळा उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
शिवराय हे भक्तीचे शक्तीचे उपासक होते आणि त्यांनी आपल्या आयुष्यभरामध्ये स्त्री जातीला एक अनन्यसाधारण महत्त्व देऊन त्यांना पूजनीय मानलं आणि अशा पूजनीय राजाच्या जन्मदिवशी कन्यारत्न ज्यांच्या घरात जन्माला आलं त्या कन्यारत्नाचा सत्कार आणि त्यांच्या मातोश्रींना साडीचोळीचा आहेर विकीभाऊ खोकरे आणि आमचा सर्व डी एम ग्रुप दरवर्षी हा उपक्रम राबवत असतो. आणि याही वर्षी सालाबादाप्रमाणे कन्यारत्न प्राप्त झालेल्या महिलांना साडीचोळी देऊन त्यांचा सत्कार करणं आमचं परम कर्तव्य आम्ही समजतो आणि आमचं भाग्य पण आहे ते की आम्हाला महाराजांनी जी शिकवण दिली त्या शिकवणीला फक्त आपण बोलून किंवा ऐकून हे चालत नसतं, तर त्याच्यामध्ये कृती करणं हे खूप महत्त्वाचं असतं. उक्ती करणं सोपं असतं पण कृती करणं कठीण असतं आणि हे कृतिशील उपक्रम विकीभाऊ खोकरे, प्रसादभाऊ दंडवते, रविभाऊ पाटील आणि लोक महाजन आणि आमचे येसो साहेब, जाधव साहेब यांच्या सर्वांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी केला.